आपण पाहत आहात ई डी टी व्ही, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
आज हनुमान जयंती. तुम्ही पाहिलेच असेल, मंदिरात, चौकात आणि आपल्या घरातील देवघरात देखील हनुमान चालिसा पठण करण्यात आले. परंतु हे लोक चक्क जालन्यातील घाणेवाडी जलाशयाच्या सांडव्यावर बसून हनुमान चालिसाचे पठण करत आहेत. का तर देवा बजरंगा, आता तरी या प्रशासनाला सुबुद्धी यावी रे. कशासाठी सुबुद्धी मागतायत पाहूयात. मी आता घाणेवाडी तलावाचा जो सांडवा आहे तो पाहिला आहे. काय परिस्थिती आहे, किती दिवस टिकल हा सांडवा?
टिकण्याचा भाग तर सोडाच, परंतु हा जर वर्षा दोन वर्षात दुरुस्ती केला गेला नाही तर याचे अवशेष देखील पाहायला सापडणार नाहीत. त्यामुळे प्रथम प्राधान्याने सांडवा दुरुस्ती आणि धरणातला गाळ काढणं अत्यंत आवश्यक आहे.
यदा कदाचित हे दुरुस्त नाही केलं आणि तर काय परिस्थिती उद्भवू शकते?
दुरुस्त नाही, दुरुस्त करणं आवश्यक आहे. जर आपल्याला भविष्यात जालनेकरांना पाणी पुरवठा करायचा असेल किंवा काही कालावधीसाठी तलाव तलावाचं अस्तित्व टिकवायचं असेल तर ह्या गोष्टी फार अत्यावश्यकमध्ये गेलेल्या आहेत. कारण संपूर्ण वेस्टवेअरच्या खालच्या बाजूने जर विचार केला तर U C R S masonry पूर्णतः डॅमेज झालेली आहे, पूर्ण पोकळ झालेली आहे की ज्यामध्ये साध्या मड मॉर्टर मड मॉर्टर म्हणजे साधा चिखल, चिखलाने केलेले कामसुद्धा काही काळ टिकू शकेल, परंतु हे स्ट्रक्चर टिकू शकणार नाही. एवढंच मला म्हणायचं की दुरुस्ती आवश्यक आहे.
खरं तर प्रशासनाने जर त्यांच्यात ऐपत नसेल, शासनाची तयारी नसेल तर हा तलाव दुसऱ्यांना देखभाल दुरुस्तीसाठी देखील दिला पाहिजे. दिला पाहिजे तर घेणार कोण? चला, आपल्याकडे ह्या तलावाची देखभाल दुरुस्ती करणारे देखील अनेक संस्था आहेत. पहा, ही संस्था स्वतःहून तलाव त्यांच्याकडे देखभाल दुरुस्तीसाठी मागत आहे.
आम्ही मागच्या दोन वर्षापासून या सांडव्यांची दुरुस्ती व्हावी, याचं मजबूतीकरण व्हावं म्हणून प्रशासनाकडे पाठपुरावा करत आहोत. परंतु ह्या सांडव्याची मालकी कुणाकडे आहे, म्हणजे महानगरपालिकेकडे आहे, महसूलकडे आहे, जलसंधारणकडे आहे, तर ते आणखी आम्हाला क्लिअर झालेलं नाही आहे की नेमकं कुणाकडे आहे. परंतु सध्याची ह्या सांडव्याची परिस्थिती बघताना असं वाटतं की हा सांडवा कधीही जमीनदोस्त होईल आणि घाणेवाडी तलावामधून जे पाणी आपल्या जालना शहराला मिळतं, विदाऊट इलेक्ट्रिसिटी मोफत पाणी मिळतं आणि सर्व काही व्यवस्थित आहे. परंतु तत्काळ या सांडव्याची दुरुस्ती होणं गरजेचं आहे. आणि मी आमची संस्था जी आहे Kundalika Sinha rejuvenation and development फाउंडेशनच्या वतीनं प्रशासनालाही विनंती करतो की जर प्रशासनाकडून हे काम होत नसेल, त्यांच्याकडे याची मालकी नसेल किंवा याच्यासाठी निधी नसेल किंवा आणखी काही अडचणी असेल तर आम्हाला या तलावाची दुरुस्ती करण्याचा करण्याची त्यांनी परवानगी द्यावी. त्याचे जे काय लिगल गोष्टी असतील ते आम्हाला द्यावी. या संपूर्ण सांडव्यांची दुरुस्ती आम्ही आपल्या जालना शहरातील नागरिकांच्या माध्यमातून, लोकसहभागातून अतिशय उत्कृष्टरित्या या सांडव्याची दुरुस्ती करू शकतो, कारण हा तलाव जो आहे हा जालन्यासाठी खूप महत्त्वाचा आहे.
गेल्या अनेक वर्षांचा हा घाणेवाडी जलाशय जालनेकरांची तहान भागवतो, परंतु आता जर याची दुरुस्ती झाली नाही तर भविष्यात नव्हे तर दोन वर्षानंतर हा तलाव भुईसपाट होईल आणि जालनेकरांना पुन्हा पाण्यासाठी भटकंती करावी लागेल, असंच यावरून दिसतंय.
तर आपल्या जवळ आपल्या हक्काचा आणि मागच्या शंभर वर्षापासून आपल्याला सांभाळणारा हा तलाव जतन करणे खूप महत्त्वाचे आहे. आणि ह्या तलावाचे, ह्या सांडव्यांची जबाबदारी, दुरुस्तीची जबाबदारी जर कोणी घ्यायला तयार नसेल तर आम्ही लोकसहभागातून, सामाजिक संस्थांच्या माध्यमातून ती संपूर्ण दुरुस्ती करू करू करून घेऊ. फक्त प्रशासनानं आम्हाला त्याची परवानगी द्यावी अशी विनंती आहे.
या परिस्थितीमध्ये घाणेवाडी जलाशय अजून किती दिवस टिकू शकतो?
घाणेवाडी जलाशय अर्थवर्क तर टिकू शकेल दहा पाच वर्ष, पाच पंचवीस वर्ष, परंतु स्टोरेज दिसणार नाही अर्थवर्कमध्ये. आणि वास्तविकता आपण जर याची बोलले सांडव्याची किंवा वेस्टवेअरची, तर सांडवा मला नाही वाटत एक वर्षापेक्षा जास्त कालावधीमध्ये इथे अवशेष पाहायला मिळतील.
जालनेकरांनो, आता तरी जागे व्हा आणि आपल्या हक्काच्या पाण्यासाठी लढा. जी संस्था पुढे आली आहे त्यांना मदत करा, तरच आपल्याला भविष्यात पाणी मिळेल. आपण देखील असंच म्हणूयात, देवा बजरंगा, या प्रशासनाला तलाव दुरुस्त करण्याची सुबुद्धी दे रे देवा. Dilip Ponerkar, E D T V news, Jalna.